तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत संपूर्ण राज्यातील कापूस बाजार भाव. तर मार्केट कसे आहे, कसं काय भाव गेला मित्रांनो, तर आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा व्हिडिओला. तर चला बघून घेऊया बा कापूस बाजार भाव.
कापूस मध्यम बेंगू येथे सात हजार तीनशे सत्तर, कापूस मध्यम राणी येथे सात हजार दोनशे पन्नास, कापूस अमेरिकन श्रीकर्णपूर येथे सात हजार दोनशे, कापूस मध्यम बिलाडा येथे सात हजार सहाशे, कापूस मध्यम भरतपूर येथे सात हजार चारशे वीस आणि कापूस आर एच आर सी एच दोन लक्ष्मणगड येथे सहा हजार आठशे रुपयाचा भाव. कापूस मध्यम मध्यम कडेलिया येथे सात हजार पन्नास, कापूस मध्यम thirty M M fine Kadelia येथे सात हजार पन्नास, कापूस शंकर बोडेली येथे सहा हजार नऊशे चाळीस, कापूस मध्यम जंबूसर येथे सहा हजार, कापूस मध्यम कावी येथे सहा हजार, कापूस शंकर फाईन तळाजा येथे सहा हजार पासष्ट रुपयाचा भाव भेटला मित्रांनो. कापूस हायब्रिड देऊळगाव राजा सात हजार एकशे पन्नास आणि देऊळगाव राजा सहा हजार पाचशे, कापूस मध्यम मानवत येथे सात हजार एकशे ऐंशी, कापूस मध्यम जिंतूर येथे एक सात हजार एकशे पंच्याहत्तर आणि कापूस मध्यम बीड येथे सात हजार एकशे पन्नास, कापूस मध्यम सोनपेठ येथे सात हजार, कापूस मध्यम कडेलिया येथे सात हजार पन्नास, कापूस शंकर थर्टी फाईन कडेलिया येथे सात हजार पन्नास, कापूस Shankar thirty M M fine Bodeli येथे सहा हजार नऊशे चाळीस, कापूस मध्यम जंबूसर येथे सहा हजार आणि कापूस मध्यम कावी येथे सहा हजार, कापूस मध्यम फाईन तळाजा येथे सहा हजार पासष्ट, पुलगाव येथे मध्यम स्टेपल सात हजार दोनशे चारशे पंच्याऐंशी क्विंटलची आवक होऊन, उमरेड येथे लोकल सात हजार एकशे सात हजार शंभर रुपये. आणि पुढची बाजार समिती आहे अकोला येथे एकशे पाच क्विंटलची आवक होऊन सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपयाचा भाव भेटला. पुढची बाजार समिती आहे अकोला येथे सात हजार शंभर, धामणगाव येथे रेल्वे सात हजार शंभर आणि पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर येथे तीनशे एकोणीस क्विंटलची आवक होऊन सात हजार एकशे छप्पन रुपये. पुढची बाजार समिती आहे आपली किनवट येथे पंचेचाळीस क्विंटलची आवक होऊन सहा हजार तीनशे रुपयाचा भाव भेटला. बीड येथे सात हजार दोनशे रुपये सहाशे चा शेहेचाळीस क्विंटलची आवक होऊन आणि यवतमाळ येथे यवतमाळ येथे सहा हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव भेटला. शेतकरी मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया.